मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या परीक्षेचे अखेर वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. आपली प्रतिक्रिया संपलेली आहे आणि शेवटच्या वीस दिवसामध्ये नक्की आपण काय केलं पाहिजे ते पण आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. जसं की या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, दहा जूनपासून या ठिकाणी पेपर सुरू होत आहेत. या ठिकाणी आरोग्यसेवकचे आहेत, त्यान त्यानंतर या ठिकाणी आपण ग्रामसेवकचे आहेत, आरोग्यसेवकचे आहेत. ओके, तर हे सर्व या ठिकाणी जर आपण बघितलं तर एकवीस जूनपर्यंत या ठिकाणी आपले पेपर असणार आहेत. परंतु हे सध्या नॉन पेसाचेच होत आहेत, ते पण थोडीशी दुःखद गोष्ट आहे. ज्या पद्धतीने अंगणवाडी सुपरवायझरचे पण नॉन पेसाचेच फक्त झाले, पेसाचे अजून झाले नाहीत. त्यामुळे पेसाचा निकाल जोपर्यंत मित्रांनो न्यायालयामध्ये पेंडिंग आहे तोपर्यंत पेसाचे होणार नाहीत. पेसाची जशी डिटेल मी तशी तुम्हाला अपडेट देईलच. टेलिग्राम चॅनल त्यासाठी जॉईन करून ठेवा. आता या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणचे या ठिकाणी नॉन पेसाचे आहेत तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर एवढ्या ठिकाणचे मित्रांनो या ठिकाणी काय होत आहेत, पेपर होत आहेत दहा जूनपासून. ठीक आहे, त्यामुळे आपला मेल I D वगैरे चेक करत राहा. लवकरच आपल्याला या ठिकाणी मेलवरती सुद्धा अपडेट भेटून येईल किंवा मेलवरती आलेले पण असेल, एकदा तुम्ही चेक करू शकता. सात दिवस पाच दिवस अगोदर तर हमेशा आपल्याला हॉल तिकीट येतच असतं, त्यामुळे त्याचा ताण आता घ्यायची गरज नाही. परीक्षेच्या पाच दिवस अगोदर फक्त आपला मेल वगैरे चेक करा. त्यांची वेबसाईटवरती जाऊन आपण हॉल तिकीट डाउनलोड कसं करायचं काय ते पण परीक्षेच्या पाच सहा दिवस आपण त्याच्यावरती डिटेलमध्ये बोलूया. आता फक्त आपण ह्या उरलेल्या आपल्याला आता जे आज तर आपण बघितली बावीस तारीख आहे, बावीस मे आहे, मग दहा जून म्हणजे लगभग आपल्याकडे मित्रांनो अठरा ते वीस दिवस राहिलेला आहे. तर ह्या वीस दिवसामध्ये नक्की काय केलं पाहिजे ते आपण बघूया. जसं की मी अंगणवाडीसाठी मित्रांनो टू the point जे बनवलेलं होतं ते तर आपल्याला भरपूर या ठिकाणी उपयोगी ठरलंच. आता त्याच दृष्टीने आपण आरोग्यसेवक भरतीसाठी सुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट प्लस नोट्स हे आपण काय केलेलं आहे दीडशे रुपयामध्ये. फक्त जर तुम्ही टेस्ट घेतलं तर शहाण्णव, परंतु नोट्स आपण एवढे इफेक्टिव्ह या ठिकाणी बनवलेले आहेत. जसं की या ठिकाणी मी तुम्हाला टेक्निकलच्या जर आपण या ठिकाणी पाहायचं म्हटलं तर या टेक्निकलच्या तुम्हाला मराठी लँग्वेजमधून पण आपण या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत मित्रांनो आणि इंग्लिश लँग्वेजमधून पण उपलब्ध केलेल्या आहेत. त्यामुळं या ठिकाणी जो पण टू the point मित्रांनो या ठिकाणी टॉपिक दिलेला आहे तर त्या टॉपिकनुसार तुम्हाला काय केलेलं आहे मराठीतून पण आणि इंग्लिशमधून हे टेक्निकलचे आपण नोट्स प्रोव्हाइड केलेले आहेत. त्याच पद्धतीने ग्रामसेवकच्या सुद्धा एकशे अठ्ठ्याहत्तर टेक्स्ट फक्त सत्त्याण्णव रुपयामध्ये आहेत आणि सार्वजनिक आरोग्य विभागाची तर ऑलरेडी झालेली परीक्षा, त्यामुळे ग्रामसेवकसाठी आपण घेऊ शकता, आरोग्यसेवकसाठी या ठिकाणी घेऊ शकता, अपकमिंग अंगणवाडी सुपरवायझरसाठी या ठिकाणी घेऊ शकता मित्रांनो. तर हे दोन्ही जर तुम्हाला घ्यायचं असेल आरोग्यसेवकच्या या ठिकाणी टेस्ट प्लस नोट्स तर त्या फक्त दीडशे रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. त्यामध्ये टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल दोन्ही पण येईल. टेक्निकलच्या या ठिकाणी बऱ्याच जणांना मराठीतून समजत नाही, त्यामुळे ते इंग्लिशमधून पण दिल्या जाणार, दोन्ही पण दिल्या जातील. तर ज्यांना पण आरोग्यसेवकचं पाहिजे आहे टेस्ट प्लस नोट्स दोन्ही जर घेतलं तर फक्त दीडशे रुपयामध्ये या ठिकाणी भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर नक्की तुम्ही या ठिकाणी मित्रांनो त्याचा लाभ घेऊ शकता. आणि जर तुम्ही मित्रांनो यामध्ये असेल ऑल इन वन सरळ सेवा आणि रेल्वे परीक्षेचं जे दोनशे नव्याण्णवचं आपण पॅकेज चालू केलेलं आहे हे जर घेतलं तर तुम्हाला त्याच्यासाठी ग्रामसेवकसाठी, आरोग्यसेवकसाठी, अंगणवाडी सुपरसाठी एक्स्ट्रा या ठिकाणी पेमेंट करायची आवश्यकता नाही. यामध्येच तुम्हाला टेस्ट पण दिल्या जातील, नोट्स पण दिल्या जातील. त्यामुळं रेल्वेच्या तर हे वर्ष रेल्वेचं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आता डिसेंबरपर्यंत भरपूर भरत्याच भरत्या आणि ती पण भरती मराठीतून असतात, त्यामुळे मराठीतून तुमचा या ठिकाणी मित्रांनो मराठी नोट्स दिल्या जातील. रेल्वेच्या मागच्या दहा वर्षाचं पी वाय क्यू आहेत. त्यानंतर या ठिकाणी लाईव्ह क्लासेस आपले असतात डेली मित्रांनो, टेस्ट आहेत, हे सर्व तुम्हाला फक्त दोनशे नव्याण्णव सोबत सरळ सेवेचं पण यामध्ये दिलं जातं आहे. तर मी तर रिकमेंड करेल की तुम्ही डायरेक्ट दोनशे नव्याण्णवचं पॅकेज घेऊ शकता. एक वर्ष VALIDITY आहे, लाईव्ह क्लासेस नाही पाहू शकला तर ते रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. तर हे सर्व तुम्हाला या ठिकाणी कंटेंट भेटून जात आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो आरोग्यसेवक, gramsevak तर भेटतच आहे, सोबतच तुम्हाला रेल्वेचे पण या ठिकाणी मित्रांनो सर्वच्या सर्व या ठिकाणी टू the point पाचशे तेवीस जे या ठिकाणी मी आपण टॉपिक निवडलेले आहेत तर त्याचे लाईव्ह क्लासेस, टेस्ट, नोट्स हे सर्व तुम्हाला या ठिकाणी भेटतील. सोबतच तुमचे जे काही झेडपीचे एक्झाम आहे त्याचं पण तुम्हाला यामध्येच दिले जाणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही काय करू शकता, जर शक्य असेल तर रेल्वे प्लस सरळ सेवा या दोन्हीचं घेऊ शकता आणि जर सेपरेट घ्यायचं असेल तर दीडशे रुपयामध्ये आरोग्यसेवकचं आणि या ठिकाणी gramsevakचं सुद्धा दीडशे रुपयामध्ये टेस्ट आणि नोट्स दोन्ही पण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता किंवा जर तुम्हाला या ठिकाणी या बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर डायरेक्ट दोनशे नव्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा आणि मित्रांनो तुम्ही जर टेलिग्राम चॅनल जॉईन झाला नसेल टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन होऊ शकता. नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.